हाय मित्रांनो, आम्ही आज आलो आहे वाकी धरणवरती. हे बघा किती पाणी आहे आणि मला जोडी आहे, माझे दोन मित्र आहेत. हे बघा, मी तीन जण आलो आहोत. ते फोटो काढायला आता. हे बघा, तुम्हाला दाखवतो, खूप मस्त आहे. तुम्ही पण या कधी बघण्यासाठी, खूप काय आहे इथं. फोन घेऊन जायचा तो.
तुझ्याच आहे पण.
आहे ना.